नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सर्वजण जेवण करत असतात. तितक्यातच काकूंना खूप जोराचा ठसका लागतो आणि मग त्यांना सिंधू घाईघाईनेच पाणी देत म्हणते की काकू, काय झालं तुम्हाला, ठसका आला का? पाणी घ्या बरं अगोदर. आता त्या पाणी पित असतात. इकडे राजश्री पटकन आतमध्ये जाऊन एक औषध घेते आणि काकूंना म्हणते की हे औषध घ्या बरं, मला माहीत आहे आधीपासून तुम्हाला ना असा ठसका आला ना की त्यानंतर खूप खोकला येत असतो, त्यामुळेच हे औषध आत्ताच पिऊन घ्या. आता राजश्रीने केलेली काळजी पाहून त्या खूप कौतुक करत काकू म्हणतात की खरंच राजश्री, तू या घराची खरंच आदर्श सूनच मानावी लागेल, तुला सर्वांची किती काळजी असते ना. आणि मग त्या खूप खुश होत राजश्रीचं कौतुक करत असतात. आता काकू राजश्रीकडे पाहून म्हणत असतात की खरंच तुझ्या स्वभावामुळेच आम्ही तुला अजूनही आदर्श सून म्हणूनच मानतो. आता सिंधू लगेचच राजश्रीच्या कानात म्हणते की आई, ही संधी आहे तुम्हाला तुमच्या शिक्षणाबद्दल बोलण्याची. सर्वजण आज खूप मूडमध्ये आहे, कदाचित आज तरी तुम्हाला कोणीही नकार देणार नाही, आज बोलून टाकूयात. आता राजश्री म्हणते की तू बोल ना सिंधू. सिंधू म्हणते की मला ना आज काहीतरी बोलायचं आहे आईंबद्दल. तर मग सिंधू सांगत असते तेव्हा रत्नाकर म्हणतात की अच्छा सिंधू, तुला काय म्हणायचं आहे ते कळालं. राघव आणि राजश्री तुम्ही तिघंजणं सकाळी कुठेतरी गेला होतात ना, त्याबद्दल बोलायचं आहे ना तुला? मग सिंधू म्हणते की हो, आपल्या घरामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आला होता आणि खूप मोठ्या समस्येतून आपण बाहेर निघालो आहे. तर आता मला तुम्हाला सांगायचं आहे की राजश्रीताईंचं आम्ही कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन केलं आहे. हे ऐकून काकू म्हणतात की तुम्हाला स्वतःची मनमानी कोणी करायला लावली, ह्या वयात शिक्षण, लोकं काय म्हणतील? रत्नाकर म्हणतात अगं राजश्री, जाताना एकदा तरी माझी परमिशन घ्यायची होतीस, अशी स्वतःची मनमानी का केली? मला माहीत आहे तुला ह्या वयामध्ये शिकायचं आहे का, हां, आणि मला बिलकुल चालणार नाही, मी तुला विरोध करणार आहे, तू शिकायचं नाहीस. तेव्हा आता रुक्मिणी काकू म्हणतात की मला माहीत आहे तुला कोणाची फूस आहे ते, सिंधूनेच तुला भरवलं असेल ना. त्यावर सिंधू म्हणते की अहो, पण त्यांचं स्वप्न होतं लग्नापासून की त्यांच्या वडिलांचं पण हेच स्वप्न होतं की राजश्रीताईंनी शिकावं, त्यांची ती इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून त्यांना आता वाटतंय की ती इच्छा पूर्ण व्हावी, तर काय हरकत आहे. राघव म्हणतो की काकूंना की असं का म्हणते काकू तू, कोणाची फूस वगैरे काही नाही, त्यांची इच्छा आहे, आईला वाटते शिकावं, तर काय झालं शिकायचं असेल तर. रत्नाकर म्हणतात की मला मान्य नाही आहे, ह्या वयामध्ये शिक्षण मला बिलकुल पटत नाही आहे, त्यामुळे माझा विरोध आहे. तरी सिंधू रिक्वेस्ट करत असते. तर मग पुढे आता सिंधूचं कोणी ऐकून घेत नाही. काकू आणि रत्नाकर दोघंही न जेवताच रागानेच उठून जातात. त्यावर सिंधू म्हणते की अहो, जेवणावर राग नका काढू, जेवण तरी करून जा. तरी मात्र कोणी ऐकत नाही. इकडे काकू आणि सिंधू बोलत असतात की आता काय करायचं, यांना तर नको आहे मी शिकलेली. तर सिंधू म्हणते की असं नाही, हार मानायची नाही, तुम्हीच बाबांना मनवणार आता, जा आणि बाबांशी बोला बरं पुन्हा एकदा. आता इकडे राघव आणि सिंधू बसलेले असतात. तर सिंधू म्हणत असते की मला एक गोष्ट कळत नाही आहे, बाबा त्यांना नकार का देत आहे शिक्षण करण्यासाठी? त्यांचीच इच्छा होती की एक दिवस राजश्रीने खूप शिकावं आणि मोठं व्हावं, पण आता ते असं नकार देत आहे म्हटल्यावर आपण त्यांच्याशी बोलून पाहूयात का? राघव म्हणतो की तुझं बरोबर आहे सिंधू, आपण बोलूयात, पण थांब, आधी आईंना त्यांना मनवू दे, आईंचं ऐकलं तर ठीकच आहे.
तर पुढे आता शकुंतलेने ऋषभला फोन लावलेला असतो. जो काही प्रकार घडला आहे ऋषभच्या वडिलांबरोबर ते शकुंतलेने पाहिल्यावर तिला कळतं की यांच्या घरामध्ये एकत्र जरी राहतात तरी दोन भाग आहेत. ह्या गोष्टीचा फायदा घेत आता ऋषभला त्या म्हणत असतात. इकडे स्पीकरवर टाकलेला असतो ऋषभने फोन, त्यामुळे रेश्मा आणि त्यांचे वडीलसुद्धा ते ऐकत असतात. शकुंतला काळजी घेत म्हणत असते की मला ना त्या दिवशीचं बिलकुल वागणं पटलेलं नाही आहे रुक्मिणी काकूंचं, कशा वागल्या त्या तुमच्या वडिलांबद्दल, मला ना खरंच असं वाटतंय की किती कसपटासारखं धरतात ते तुम्हाला. तुम्ही ना माझ्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व होऊन जा, मला तुमची खूप काळजी वाटते, कारण तुमच्याकडे बिझनेस नाही आहे म्हणून तुम्हाला सर्व ऐकावं लागतं ना, तर प्लीज आपण एकत्र येऊन बिझनेस करूयात. तर ऋषभ म्हणतो की तुम्ही आमची काळजी केली त्याबद्दल खरंच धन्यवाद, पण प्लीज आमच्या घरातल्या गोष्टींमध्ये तुम्ही पडू नका. तेव्हा शकुंतला म्हणते की अहो काय आहे ना, तेव्हा मला राग होता म्हणून मी जरी तुमच्याशी वाईट वागली असली तरी आता सगळं माझ्या मनासारखं झालं आहे. माझा मुलगा आणि अन्वी व्यवस्थित संसार करताय आणि आता त्यामुळेच आपली सोयरीक झालेली आहे. मी काळजीपोटी तुम्हाला म्हणते, विचार करा एकदा. आता इकडे ऋषभ रागानेच फोन ठेवत म्हणत असतो रेश्माला आणि त्याच्या वडिलांना की किती पाताळयंत्री बाई आहे, हिने फोन कशासाठी केला होता माहिती आहे? आपल्या घरामध्ये फूट पाडायला, हिला बिझनेस करायचा आपल्याबरोबर, ह्या बाईचं आणि आपलं जमणार आहे का सूत? तरी आता ऋषभचे वडील म्हणत असतात की अरे ऋषभ एकदा विचार कर, त्या बाईने स्वतःहून आपल्याला फोन केला आहे, आपला फायदा असेल तर ऐकायला काय हरकत आहे. ऋषभ म्हणतो बाबा तुम्हाला जर त्या बाईवर विश्वास ठेवायचा असेल ना तर हा विषय इथेच संपवा, मला त्या बाईमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही आहे, ही गोष्ट इथेच थांबवा म्हणून तो रागाने निघून जातो. तर पुढे आता राजेश्री रूममध्ये जाऊन रत्नाकरांना समजवत असते की का हो तुम्ही का मला शिक्षणासाठी नकार देताय, एक दिवस असा होता की तुम्हालाच असं वाटत होतं की मी शिकावं, मोठं व्हावं आणि आज तुम्ही चक्क नकार देताय. रत्नाकर म्हणतात की हो, तेव्हा लग्नानंतरची गोष्ट वेगळी होती, पण आता हे वय नाही आहे शिकायचं, लोकं काय म्हणतील, तुझ्या वयाचे लोकं तिथे असणार आहे का कॉलेजमध्ये, तुझ्या नातवंडांप्रमाणे वय असलेली मुलांसोबत तू तिथे राहशील, कोणी जर तुझी टर उडवली तर तुला ते सहन होणार आहे का? मग आता ती त्यांच्या लग्न झालेल्यानंतरचे पत्र त्यांना दाखवत म्हणते की हे बघा, मी जेव्हा तुम्हाला पत्र पाठवायची तेव्हा तुम्हीसुद्धा मला त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं की राजेश्री तुझं एक एक स्वप्न मी पूर्ण करणार, मग माझं शिक्षण पूर्ण करण्याचं स्वप्न कधी पूर्ण करणार आहात तुम्ही? आता त्या दोघांचं बोलणं ऐकून तिथे राघव आणि सिंधू येतात. ते दोघंही त्यांचं बोलणं ऐकून म्हणतात की बाबा प्लीज तुम्ही त्यांना नकार का देताय, आईंचं स्वप्न पूर्ण करा ना, त्यांच्याही वडिलांचं हे स्वप्न होतं की राजेश्रीताईंनी शिकावं, त्यांचं राहिलेलं शिक्षण पूर्ण करावं, मग तुम्ही त्यांना सपोर्ट नाही का करणार? तर रत्नाकर म्हणतात की मी सपोर्ट करणार नाही, मला मान्य नाही राजश्रीने या वयात शिकलेलं, आणि ते रागाने निघून जातात. तेव्हा आता राजश्रीला खूप वाईट वाटतं, त्या रडायला लागतात. तर राघव आणि सिंधू दोघंही समजवत असतात. त्यानंतर राजश्री म्हणते की प्लीज काहीतरी करा ना, समजवा ना यांना कोणीतरी. तर सिंधू म्हणते की नाही आई, ही लढाई तुमची आहे, तुम्ही स्वतःनेच लढायची आहे, त्यामुळे आम्ही काहीही करू शकणार नाही. राघवलाही सिंधूचं म्हणणं पटतं. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आता असं पाहायला मिळतं.
सिंधू म्हणते की काकूंच्या हाताखाली काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मी आता सांगितलं आहे की राजश्रीने ॲडमिशन घेतलं आहे, म्हणून आता ते फुलांचा पुष्पहार घेऊन काकूंचं खूप कौतुक करतील. म्हणजे काकूंना जर मनवलं ना तर ते स्वतःहूनच राजश्रीताईंना कॉलेजमध्ये पाठवतील. आणि खरोखर ते आता कार्यकर्ते येतात आणि काकूंचं खूप कौतुक करत म्हणतात की तुमच्या जाऊबाईंना तुम्ही ह्या वयात शिकायला रिस्पॉन्स दिला, त्याचं खूप कौतुक वाटते आम्हाला. तर पुढे आता शकुंतलेच्या ऑफिसमध्ये रिषभ आलेला असतो. शकुंतलेने रिषभचं सुद्धा मन जिंकलेलं असतं आणि ती म्हणते की मी काळजीपोटी तुम्हाला म्हणते, माझ्याबरोबर डील कराल का? रिषभ म्हणतो की मला तुमचं म्हणणं पटलेलं आहे, मी तयार आहे तुमच्याबरोबर डील करायला. तेव्हा आता शकुंतला मनातल्या मनात म्हणत असत की डॉक्टरीन बाई, खेळ संपला आता तुमचा. आता तुम्ही कसं नाक घासत माझ्यापर्यंत येताना हेच मी बघते. आता माझा प्लॅन कोणीही तोडू शकणार नाही. मी तुला नाक घासायला इथे बोलवणार म्हणजे बोलवणारच. आता शकुंतला घेत आहे रिषभला मध्ये घेऊन बदला. तर पाहायला विसरू नका लग्नाची बेडी आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.